गुड मॉर्निंग. सकाळी आता सकाळचे 8च्या सुमारास वाजलेले आहेत आणि मी इन्याकाच्या इथे आलेलो आहे तुम्हाला एक स्पेशल गोष्ट दाखवायसाठी. इन्याकाच्या इथे आलो आहे आपण. घरात जातो आहे. आतमध्ये गेला. आतमध्ये गेल्याच्या नंतर कडीला
एकान बाबा हळू हळू देव सांगलं ना तुझ्याकडे.
हळू हळू चालात मग काय ह्यानेच जाऊचा. माका ह्यानेच जाऊचा.
लक्झरी.
लक्झरीन जाऊचा.
इष्टीन जातात दुपारी ना?
होय, दुपारच्या एसटी.
कपडे तू उजेडात घ्या वाढली.
मोठे रे.
दिसतो तू. दोन दिसतो.
किती आहेत? चार आहेत असतील ना?
आणि चार होते ना.
बस जर खाणारे कोण नाही आता. भाई गो. हो, होय होय, दोघ जण. बस बस, दोघच जण, बाकी नाही कोण. आणि अंजन अंजन खाल्यानंतर.
पाठवून द्यावा.
आता नाव काय या कुत्र्याचा?
शिवा.
शिवा. वा वा वा. ती बघ बाहेर येतात रे ते, त्याच्यातून पण रवाती नाही.
चावले खतरनाक असतं आहे.
भाडले तो गम्यालाच होता फोटो बरोबर आहे.
डेंगे काढू काय त्याचे काय? नाही तर डेंगे बांधलंच तरी बरे होते.
नाही रे.
हो.
नाही.
समजला?
काय?
गम्यालाच होता.
जमायलाच नाही राहायचं, पळतले.
पाणी आहे ना वस्त्रायचं.
नाही, चावाकच धावा.
चार चार पाच सहा होते.
बघ ती पळता बघ.
पळतले पळतले आहे तरी.
ह्या लावा खाली वस्त्रे तुका ठेवा सांगायला.
पळतले.
पहिले दोन डेंगे काढ फक्त, बस दोन डेंगे काढ. तू अक्की काढून जाऊ नको पहिला, तिचे डेंगे काढ दोन मोठे मोठे बस. तेव्हा खाली आहेत दोन. एक तकडी गेली.
ह्यांनी जर धरले नाही ना.
हां, दोन डेंगे मोठे काढ फक्त बस आधी.
हा.
खंय ते खडे गेले.
दोन डेंगे काढ आणि दोन डेंगे काढ ते त्याच्या गळ्याच्या खाली.
मारता फोटो.
होय, मारले पण.
आता ते बघा त्याची.
ते खालीच आहेत.
एक चपून ठेवा खाली, गमेल ठेवा वर, गमेल ठेवा.
ती बघ कसली.
नाही खंय जावची ती. काठी घ्यावा आणि चपा अशी दाबा, अशी आडवी काठी.
तो पण ही बघ, काही घुसावी ते बघ.
हो, वाज म्हाका वाज तुमकां लागता. देवाकडे काठी देवा.
हा रे, मोठी ढेंगी आहे रे हिची पण, बरीच मोठी आहे ही पण.
तेल टाकूया, हळद मसालो जरासं टाकून परतून देते चपकन तव्यात.
असेच दिले असते तर राहिले नसते.
नाही रे.
मूर्ती धरतो.
पोरावरती असतात ना ते.
हा, बरोबर.
आता नाही काय देऊन कोळूच आधी.
कोणी सांगता?
समजे.
<laughs> हळू बिळू काय आता तेवढा दी, काय नाही, मी घेऊन जातोय. हा काय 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 ह्या नाही. ती बघ, ती पळता बघ खडे.
मग लग्नात गेला ते पुढे खंय फिराक गेला?
लग्नाक गेला होता एका गेला हो, फिराक नाही गेला, तकडसून त्या आजी एक भेटला.
वर हा, तुझ्या आजी.
होय होय, आणि सावडावाक गेल्ले, सावडावाक नाही गेले, मामा थंयच गावले म्हाका.
सावडावा. हा.
होय होय. ती बघ, ती धावली पुन्हा बघ गेली. ती बघ, ती तकडसून पुन्हा पांदी असून जायत बघ. ती तिची भीती एकदा.
त्याची रात्रपाळी आता दिवसा दिवसा नाही सांगतो.
हे खयचे खेकडे आणले ते ह्याचे ना, वाळाचे ना?
चालू वाळाचे.
आमच्याकडे जांभोड्याक सांगलेले जयन आमच्या, येवा एक दिवस. जांभोड्यासून कुर्ले अंतर कडे आणि जातलं कडे. रात्रीचा रवाक जा यावा मग जावं. तो आपण असता कुडा कोणाक तरी चांगलं असतं, पण हानू कोण एवढे लांब जायत परत.
होय होय.
असं आऱ्या बिऱ्यासारखे असताना बीडवाडी सांडियासारखे तर आपला काय ना.
होय होय.
जांभोड्याक गेलंच तर दिवस होय. ते कर नको जात.
नाही नाना तुला हा इलाय. होय होय.
काय
ह्याच्यात ना जाऊन येते जरा.
अरे.
ह्याच्यासून भाकरासून.